जातं. दररोजच्या आयुष्यामध्ये आपण घड्याळ वापरतो. त्या घड्याळामध्ये बघा ना, फक्त तीनच काटे असतात आणि ते तीन काटे एकमेकांना एक तास फिरतात एकमेकांना भेटण्यासाठी. आणि एकमेकांना भेटण्यासाठी अवघ्या सेकंदाची काही ही भेट, या भेटीसाठी एक तास ते धावतात. आणि मैत्रीचं काय हो, हेही असं काही त्याच्यासारखंच असतं. मैत्री असावी तर सुदामा आणि कृष्णासारखी असावी. मैत्री असावी तर कृष्ण आणि अर्जुनासारखी असावी. मैत्री असावी तर कर्ण आणि दुर्योधनासारखी असावी. मित्रांनो, मैत्रीमध्ये ना खरं ना खोटं, मैत्रीमध्ये ना तुझं ना माझं, मैत्रीमध्ये गरीब श्रीमंतही बघत नाही हो. मैत्रीमध्ये तू असाच आणि तू तसाच हे शब्द आपण वापरत नाही. मित्रांनो, एकदा कालच एक वक्त्याचं वक्तृत्व ऐकत होते. अतिशय मनाला इतकं छान वाटत होतं. मैत्री विषयावर बोलत होते आणि बोलत असताना त्यांनी सांगितलं की बाजू शेजाऱ्याशी गप्पा रंगल्या होत्या म्हणे. आणि त्या शेजाऱ्याने सांगितलं की माझ्याकडे धन संपत्ती पैसा दौलत इतक्या गोष्टी आहेत, तुझ्याकडे काय रे? तर ते वक्ते म्हणाले, माझ्याकडे अशी गोष्ट आहे ना म्हणे, जर का तू ती तोडली तर माझंच पारडं जड असेल. मग वक्ता म्हणाले, काय रे, अशी काय गोष्ट आहे? म्हणजे त्याचा शेजारी त्यांना विचारू लागला. तर वक्ता म्हणाले, माझ्याकडे मित्र असा आहे की तुझ्याकडे जेवढ्या गोष्टी ना तेवढ्या तो माझ्या एका शब्दात मला आणून. म्हणजे मैत्री काय हो, न सांगताही समोरच्याला मनातलं कळेल, याला मैत्री म्हणतात. मैत्री म्हणजे प्रेमात पडावं लागतं. मैत्रीत कधी पडावं लागतं का? नाही. प्रेमात मैत्री होऊ शकते का? पण मैत्रीत मात्र भरपूर प्रेम असतं हो. मैत्रीच इतकी छान असते ना की माणसाला त्याच्या जीवनाचं सार्थक मैत्रीमध्ये कळतं. मित्रांनो, मैत्रीवर विषयावर लक्षात आलं, कृष्ण आणि सुदामा. ज्यावेळेस सुदामा कृष्णाला भेटायला गेले होते द्वारकाला, तर त्यांनी त्यांच्या गासोड्यात ना हे पोहे आणले होते सुदामांनी. ते तिथं मस्त भोजन करत होते. कृष्णांनी अतिशय छान प्रकारे त्यांना भोजनाचा आस्वाद करण्यासाठी भोजन दिलं. भोजन करत असताना त्यांच्या त्या मडक्यामध्ये पोहे होते. तर कृष्णांना पोहे खूप आवडतात, सुदामांना खूप छान माहिती होतं. तर ज्या वेळेस कृष्णाने ते पोहे खाल्ले त्यावेळेस मित्रांनो काय झालं बघा, ऐका. दोन मूठ पोहे असे घेऊन मस्त कृष्ण खात होते आणि त्यांची पत्नी रुक्मिणी, जी की लक्ष्मीचं रूप आहे, ती म्हणते की आजच्या जन्मासाठी एवढे दोन मूठ पोहे पुरे झाले. कृष्ण आणि सुदामाला तर काहीच कळलं नाही. घरी गेले सुदामा, त्यावेळेस ते बघतात तर काय, तर त्यांचं जे झोपडी होती ना ती आता महालामध्ये बदललेली होती. आणि जी त्यांची बायको मुलं जे होते ना ते सगळे सोन्याने नटले होते. म्हणजे ही युक्ती कृष्णाचीच असेल असं सुदामांना कळलं. म्हणजे मित्र असावा तर न सांगताही मनातलं सगळं करून घेणारा असा असावा.
सुखादुःखात कामी येतो तो मित्र असावा. आजच्या या धावपळीच्या जगामध्ये दोन मित्र आजूबाजूला बसलेले असतात. एक म्हणतो, अरे यार एवढं टेन्शन आहे, पोराबाळांचं टेन्शन आहे, सगळ्यांचं टेन्शन आहे. पण त्याचा मित्र त्याला काय सांगतो मंडळी, ऐका, तू ते टेन्शन ठेव बाजूला, आधी आपण जेवून घेऊ. तर आणि तो मित्र सांगितल्याबरोबर तो त्याला जोक करतो वगैरे, हसायला लागतो. म्हणजे आपलं दुःख स्वतःचं दुःख मानणारा जो कोणी असतो तो म्हणजे आपला मित्र असतो. कालच एक कविता ऐकली, मित्र असावा असावा वणव्यासारखा. तर त्यातला एक कडवं सांगते. आत्महत्या करणार नाही कोणी, मित्र असेल जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. एवढं बोलून थांबते. धन्यवाद.